नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर 2-4 दिवसापासून जरा ब्लॉग आलं नाही मित्रांनो आपला, थोडं बिझी होतो मी. तर आता इथून पुढं आपला डेली ब्लॉग येतील. तर संध्याकाळच्या टायमाला रानामध्ये आलो मित्रांनो. या साईडनं गहू आहे बघ आणि या साईडनं ऊस आहे मित्रांनो. तर संध्याकाळी यावंच लागते रानामध्ये. तर आता ऊस दाखवतोय तुम्हाला. 8 दिवस झाले आपण ऊस दाखवलो नाही, तर दाखवतोय. पाठीमागं आपली टू व्हीलर थांबली. तर हे बघा मित्रांनो, ऊस सध्या पाणी लावले त्याला आपण. तर हे बघा, दिवस मावळत चालले बा. तर जरा थंडी बी गायब झाली मित्रांनो. तर या साईडनं गहू आहे मित्रांनो. 2-4 दिवसापासून थंडीच नाही मित्रांनो. संध्याकाळी थोडीफार हे होते बा. याला बी पाणी लावले मित्रांनो. तर हे बघा मित्रांनो, आजकाल का ट्रॅक्टरनेच पेरणं चालू आहे मित्रांनो गव्हाचं. त्या साईडनं भावाचे मित्रांनो ऊस तोड चालू आहे त्याची. तर एक ट्रिप काहीतरी भरून गेली बघा त्याची. तर 2-4 दिवस चालते त्याचे बी. तर संध्याकाळच्या टायमाला किती फ्रेश वाटते मित्रांनो रानामध्ये, हे बघा. तर मी काल लग्नाला गेलतो मित्रांनो संभाजीनगरला. तर ते बी आपल्याला व्हिडिओ येईन ह्या 2 दिवसामध्ये. तर हे आज आपण हे आज मिनीच ब्लॉग करणार आहे आपण. आज हे अपलोड करून टाकू आपण थोडं. तर तुमच्याकडं कस का थंडी आहे मित्रांनो, ते बी कमेंट करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या शेतकरी ब्लॉगला सपोर्ट भेटेल मित्रांनो. तर इथून पुढं आपलं डेली ब्लॉग येतील मित्रांनो. कारण की ते संभाजीनगरचं काढलं आहे मित्रांनो आपण, शूट केलं आहे, पण त्याला एडिटिंगसाठी वेळ लागेल जरा. आणि पुण्याचं तर ब्लॉग आहे आपल्याकडे एक अजून बी, तर ते नंतर टाकू मित्रांनो. कारण की एडिटिंगसाठी खूप वेळ लागते मित्रांनो, कारण की आपल्याला सध्या टाईम नाही, सध्या शेतीचे काम चालू आहेत. तर ते बी पुढं ब्लॉग येतील मित्रांनो. पण जरा जास्तीत जास्त सपोर्ट राहू द्या मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो.